महायुतीच्या तिन्ही पक्षाला आपापला नेता प्रमोट करण्याचा अधिकार आहे. माझ्या घरच्या गणपतीच्या देखाव्यात तुम्ही सर्वांनी दाखवलं की अजितदादा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे हे माझी भूमिका. चित्रा वाघ यांच्याकडे गणपतीचा देखावा आहे, त्यात देवेंद्रजी फडणवीस व्हावे हे त्यांची भूमिका. तसं शिंदेसाहेब व्हावे हे शिवसेनेची भूमिका. आपला नेता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हावा ही कार्यकर्त्याची भावना असते. मात्र सध्या विधानसभेच्या निवडणुकीला तिघांनी एकत्र येऊन सामोरं जाणं महत्त्वाचं आहे. आमच्या ज्या लोककल्याणकारी योजना अर्थसंकल्पात मांडल्या गेल्या त्याचा प्रचार प्रसाराच्या जोरावर महायुतीतल्या तिन्ही पक्षांनी एकत्र येऊन लढणं, जिंकणं आणि नंतर मग महायुतीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा, तो अंतिम निर्णय हे पार्लमेंटरी बोर्ड आणि तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेतेच घेऊ शकतात. आमची इच्छा विचाराल तर आम्हाला वाटतं ना अजितदादांनीच नेतृत्व करावं, हे त्यांनाच अधिकार दिलेत सर्वांनी.